थंडी वाजायला लागली म्हणजे जाळा जाळा शेकोटीच नाही.
एवढी कुठं थंडी पडली तुम्हाला माझ्या साड्या जाळायला?
त्या त्या गोष्टीला झाले 10 दिवस, 10-15 दिवस झाले त्या गोष्टीला.
हं?
खोटं बोलायला एक नंबर आहे.
मग मार तिला, मार मार तिला, मार मार तिला, मार.
पण तुला गरजच नाही माझी साडी जाळायची.
अहो पण मी जाळलीच नाही ना.
आता जर तुला राग येईल ना, मग मी जर तुझी साडी जाळली तर मग तुला राग नाही येणार का?
हा
तुम्ही कम खोटं बोलत हो.
ते फोन गेला खाली.
कोण फुटला. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा DSK स्वागत करीत आहे नवीन व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये सुद्धा. तर सर्वप्रथम तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर सारा समर्थक आणि सपोर्ट असाच नेहमीप्रमाणे राहू द्या, की असंच प्रेम राहू द्या, बस हेच गोष्ट बोलणार आहे मी तुम्हाला. आणि चला आता बाकी पुढच्या मुद्द्याकडे वळूया. आणि आता इकडे बघा, इकडे मम्मी बसलेली आहे,
नमस्कार.
इकडे शिवानी आहे.
नमस्कार.
यांच्या अंगात तर एनर्जीच नसते, कधीच एनर्जी नसते. कधीतरी एनर्जी दाखवा ना, असं पॉवर दाखवा ना तुम्ही व्हिडिओ काढताना. मग एनर्जी नाही तर काय म्हणजे
एनर्जी नाही तर काय आता उघडच आहे.
हे मेहंदीचे दोन कोण येत, हिला हे मला.
मग
कोण
मग
आणि
ते मम्मीला तर बळजबरीच पकडून आणल्यासारखं वाटतं माहिती आहे का व्हिडिओ.
हे बघा,
काय एवढीशक बाटली असते का हे?
हे काय,
काय
हे हळदी कुंकात आलेलं आहे. वाण आहे, वाण त्याला म्हणते वाण, त्याला म्हणते वाणाचं सामान.
वाहन
वाहन नाही, वाण.
वाहन
तू काय शाळा शिकवतो का रे?
वाहन. मग
वाण, वाणाचं असतं ते, सुवासिन बाईचं वाण.
तिथे ते वेगळंच चाललं काहीतरी.
काय चाललंय आता वेगळं?
तो काय वटकन कोण.
तू वेगळ्याच धोरणामध्ये असते काहीतरी.
मी कुठं वेगळं धरणार आहे? अवघडच काम आहे.
काय चालू आहे तुझं? ते कोण पुंग्या वाजवला गल्लीमध्ये?
आता आम्ही फिरून फिरून दमून आलो.
<laughs> मग कोण कोणाला जोर आला पुंग्या वाजवायला काय माहिती काय.
आम्ही बाहेर असं कोण लहान लेकरू.
मग लहान लेकराची कमी नाही गल्लीमध्ये.
लेकरं असं.
मग
जाऊ दे यार, दिमाग काऊन खातो तू आमचं.
आणि तिच्या साडीच्या मागं कोण लागलं?
ती साडी सगळ्यांना आवडली.
मग हां,
ती ही ब्लॅक कलरची साडी बऱ्याच बायांना आवडली, बऱ्याच ताईंना आवडली
तर माझ्या बहिणींनो आणि कसं वाटतं सांगा बरं साड्या कमेंटमध्ये. तेच बोलणार मी आता.
हा
साड्या म्हणजे साडी.
साडी.
तुम्ही सासू सून असे जर रोज बाजूला बसले तर मग व्हिडिओ होणार कसा?
बाजूला मग काय डोक्यावर.
हे बघ दीपक, आम्ही का नाही 5 वाजल्यापासून फिरतो
अरे
पाच नाही,
हळदी कुंकासाठी, त्याच्यामुळे ते बघ
कोण म्हणतं तुम्हाला फिरायचं म्हणून इकडे तिकडे?
पाच पाच नाही,
तिचा चेहरा बघ कसा झाला हिंडून हिंडून.
हं.
4 वाजले, 4 नाही 3 वाजल्यापासून हिंडत होते. मला तर, मी तर मम्मी सोबत जाऊन परेशान झाले.
आणि ब्युटी पार्लर मध्ये जाऊन तिचं तोंड तसं झाले.
पप्पा मी सकाळपासून फिरते, माझे पाय दुखायला लागलेत माहिती का?
थ्रेडिंग केली. मी तर कधी ब्युटी पार्लर मध्ये झाली नाही.
की बोर झाले मी आज फिरून फिरून लय लय
ते केस कापायला सांगितलं तुला मी स्प्लिट मारून ते मग.
लय बोर झालं. नाही ते
उद्या जायचंय.
हां, काहून नको म्हणली का?
नाही, मीच नको म्हणले.
काहून काय चालू?
ते स्टेट स्टेट केस करायचे नसते त्यांनी केस
स्ट्रेटनिंग नाही करायची, पण ते दोन तोंडी केस तर कापावं लागते ना.
कापायचं
तरी बी नाही करते.
मग काहून?
बघू आपण दुसऱ्या बाईकडे जाऊन पाहू.
बाय. बरं ठीक.
मला पार्लरवाली नाही आवडली, मी दुसरी बघ.
तुला कोण पार्लरमध्ये जाऊ, तुला जायचं तर पार्लरमध्ये जाऊन ये ना बाबा, तू बी जाऊन ये.
नको.
तू कशाला ताण घेते? आणि आता केस कोणाला लावायचे ते? ते कशाला आणले?
ते मला केस काळे करायचे.
कशाबद्दल?
मला जावं लागतं हळदी कुंकाला. तुला काय?
<laughs> आता ही सुट्टीच मारणार एक बरं.
<coughs> कवा बी लावीन मी, सकाळी लावीन, सकाळ सकाळ लावीन जावं लाग. म्हणजे नाही वाटत एवढे पांढरे, पण काय ते जरा हळदी कुंकू ठेवावं लागतं.
मजा आहे ना नाही तुमच्या व्हिडिओमध्ये? मजा आहे ना? तुम्ही असे एकदम बोरिंग बोरिंग व्हिडिओ काढा लागले, मला एकदम बोरिंग बोरिंग वाटायला लागला.
सगळे युट्यूब फॅमिली दररोज
फिमिली कोण काय युट्यूब फिमिली हा कोणची काय?
<laughs> रोज रोज म्हणते शिवानीच्या चेहऱ्याला काय झालं, शिवानी वाट
मग शिवानीच्या चेहऱ्याला काय झालं म्हणते, शिवानीच्या चेहऱ्याला काय झालं असं?
चेहऱ्याला काय झालं, मी इथं फिरून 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 बोर झाले. 3 वाजल्यापासून मी बाहेर आहे.
फॅमिली समोर बोर नाही झालं.
मला एकतर नाही का बाहेर फिरायची जास्त सवय नाही. मला थोडं जरी बाहेर गेलं लय लय अर्धा तास, अर्धा तास मी
तुम्हाला माहिती आहे का किती भारी भारी सजेशन आले तुम्हाला? नवीन म्हणजे नवीन सुनाला ती म्हणे, म्हणजे कमेंटमध्ये मी बघितलं ना, कमेंट आली तर म्हणे हळदी कुंकू कुंकू द्यायला लागतं म्हणे, जे हळदी कुंकाचे नाही ते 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 द्यायला लागतं म्हणे पहिल्या वर्षीचं. आणि भरपूर साऱ्या वस्तू सांगितलं त्याच्यामध्ये. आता <clears throat> त्या
मग आम्ही कमेंट वाचलीच नाही, तू आम्हाला सांगायला पाहिजे ना का नेमकं कोणत्या ताईने काय सांगितलंय. आम्ही काल म्हणलो होतो का आम्हाला सांगा बा, आम्हाला रविवारी हळदी कुंकू ठेवायचंय, मग आम्ही नेमकं हळदी कुंकाला महिलांना काय द्यावा?
थोरावी 7278 असं काहीतरी ID त्यांचा. तर त्यांनी काय म्हणे, लग्न झाल्यानंतर पहिले 5 वर्ष सौभाग्यवान देतात. पहिले वर्ष हळद कुंकू, दुसरे वर्ष कंगवा, तिसरे वर्ष आरसा, चौथा बांगड्या, पाचवा काळेमणी गळ्यातले, असं सांगितलं त्यांनी. ओके. आणि एक ताई म्हणे आमची कमेंट तुम्ही व्हिडिओमध्ये घ्या म्हणे. शिवानीची पहिली संक्रांत आहे, श्रीमाई गव्हाणे असं ताईचं नाव आहे त्या.
कानतले का बरं काढून टाकले?
काय काढले का काढले?
काढले असेच.
काहून
ती घरात आली की लगेच सगळं बोर्ड काम करून टाकते,
काढले गायब?
काढून ठेवली मी आता.
लगेच काढून टाकते. मी तर रोजच घालत नाही म्हणा, मला नाही आवडत रोज झुमके घालायला.
दुखायचं सकाळपासून.
झुमके बाबू बाबू.
झुमके झुमके मला आहे ना सोन्याचे झुमके, मी नाही घालत.
अच्छा, तर पूर्ण त्यांची कमेंट आहे का, श्रीमाई गवाई गवाई गव्हाणे का असं काही, गव्हाणे, सॉरी मला जरा श्रीमाई गव्हाणे असं नाव आहे.
नीट वाचत जाय ना जरा. हां हां, त्यांची कमेंट मला.
तर त्यांनी का ते काय म्हणे, शिवानीची पहिली संक्रांत आहे तर तिला तिळवा नाही करत का तिचा, आणि तिची पहिली संक्रांत असल्याने तिला यावर्षी कुंकवाच्या डब्या वाटाव्या लागते वाहनात, आणि आईने रांगोळीचे टॅप वाटा मनाव वानात.
हां
स्टॅप काय असतं रांगोळीचं?
ते रांगोळीचं थाप.
ते डाय वाटतं.
हा.
दादा आमची कमेंट व्हिडिओमध्ये मग वाचा असं माहिती.
नाही, कुंकाचा मान असतो ठीक आहे ना, पण ते कसं आहे, आपण जर कुंकाच्या डब्या आणल्या तर समोरच्यांना पण त्या चांगल्या वाटल्या पाहिजे ना.
भरपूर कमेंट आले आहेत, त्यामुळे कमेंटमध्ये सगळ्याच्या आता म्हणजे मोस्टली तर भाकरी किंवा पोळी ठेवायची
ते खायचं मला.
तसं नसतंय.
जाळी आहे असं बोललं गेलेलं आहे.
हा.
आणि मम्मी खूप फनी आहे. शिवानला घेऊनच व्हिडिओ बनवतो मी, तसं तर जास्त नाही बनवत. शिवानला राहू दे घरात, कोणी ऑफिससारखं नाही राहत, असं हसत खेळत राहायचं. ती हसतच नाही, तिचं कसं काय झालं असं काय माहिती.
हसत नाही मी, हसते मी.
<laughs> त्या काय का आली आली त्याला ती ती लगेच ती.
मग मग ती लगेच लाडात येते, त्याच्यामुळे कसं आहे तुम्ही असं लगेच तिला ती बोलायला लागतं. आणि काल एक ताईंनी कमेंट केली की त्यांनी कमेंट केली ना तर ते म्हणे मी तुम्हाला घरच्यासारखं सांगितलं म्हणे, पण तुम्ही शिवानी त्याच्यावरती लय लवकर रिॲक्ट केलं, पण ते मला त्यांना नाही आवडलं.
मग तुम्ही घरच्या सारखं सांग. नाही नाही,
ते म्हणे शिवानी लय लवकर रिॲक्ट केलं म्हणे.
रिॲक्ट नाही
पण
तिला कसं आहे माहिती का, थोडं म्हणजे हे वागते ती, तिचं तिचं काही मनाचं मनावर धरू नका.
मनाला लागत. मला कसं आहे माहिती का, आता बोललं ना थोडं, मला कोणी पण बोलू दे, थोडं रागात बोललं ना, लईत लई 5, 10 किंवा अर्धा तास मनाला लागतं, नंतर मी विसरून जाते.
हा,
मी त्याच गोष्टीवर नंतर हसू पण शकते. तसं काही विषय, तसा काही विषय नाही मनाला लागत.
हे लाईट बंद करतो मी जरा, क्लिअर येते. आणि मी समजून सांगितलं, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, बाकी काही टेन्शन घेऊ नका.
तुला राग येतो
मी समजून सांगितलं बाकीच्या गोष्टी.
उलट चूक झालेली सांगत जा आम्हाला, काय चुकीचं असतं काय बरोबर असतं, कारण जी फॅमिली असते ना ती सांगत असते.
तर त्यांनी चुकीचं बरोबर सांगितल्यावर तुला राग यायला नाही पाहिजे ना.
हा रागचा नाही विषय हो, मग ते वैयक्तिक बोललं मग मला कसं नाही, मी पण लई अडवणी करत होते, ते नंतर मला कळालं. नंतर मीच नंतर विचार, हा नंतर विचार केला मी एवढं पागल निकम करत होते, ते मला समजलं नंतर.
व्हिडिओ बघून कळाला का?
असं नाही करायला, असं नाही करायला पाहिजे मी पण.
तसं काही नाही. तिला आता मी मगापासून काय म्हणते माहिती का, तुझी साडी ही बऱ्याच जणांना आवडली, मग त्या मागतात, आम्ही असंच सगळ्या जणी तिची मजा घेतो, तुझी साडी मला दे, तुझी साडी. तिला खरंच वाटतं की माझी साडी मला दे.
ती साडी हे करणार आहे आता मी,
तसं काही होत नसतंय.
का
हा
देऊन टाकणार आहे मी साडी.
हा तुम्ही हात लावून
मग
कोणाला
बघा.
आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो एक गोष्ट, आता तुम्हाला मी आता रिव्हील करणार एक गोष्ट मी व्हिडिओमध्ये. तर काय रिव्हील करणार तुम्ही सांगा बरं, सजेस्ट करू द्या मम्मीला, सजेस्ट करू द्या. मम्मी काय असं सांग बरं, काय सांग
काय मला सांगशील तेव्हा माहीत पडेल ना.
ना. तुझ्याकडे एक साडी होती,
हं.
साडी होती तुझ्याकडे, ती आली होती कुठून तरी, आता साडी होती तुझ्याकडे, ती साडी ना शेकमध्ये जाळल्या गेलेले
हं.
त्यांनी जाळली, त्यांनी जाळली, मी नाही जाळली.
शिवानी जाळली.
माझी साडी,
हां मग कोणाच्या आनंदातली मग तू जाळली ना, तू सांग ना काय जाळली तर.
खोटं कशाला बोलता तुम्ही? कोणाच्या हाताने टाकली खरं सांगा ना.
मग
माझी साडी करून जाळतात
मी फक्त पप्पा मी तोंडात, मी नाही जाळली आता सांगते
तिने जाळली साडी, तिने तिला विचार जाळली साडी जाळली की नाही. ती म्हणली मम्मीची साडी, तिथं वरती मम्मीची साडी म्हणे, पण जाळून टाका म्हणे, तिने जाळली.
मम्मी त्यांनी काय, त्यांनी त्यांच्या हाताने टाकली, त्यांना बोला ना तुम्ही.
मग थंडी तिला थंडी वाजायला लागली म्हणे, जाळा जाळा शेकोटीचं टाईम आहे.
एवढी कुठं थंडी पडली तुम्हाला माझ्या साड्या जाळायला?
त्या गोष्टीला झाले 10 दिवस, 10-15 दिवस झाले त्या गोष्टीला.
हं?
खोटं बोलायला एक नंबर आहे तुम्ही.
मग मार तिला, मार मार तिला, मार, मार तिला, मार.
तुला गरजच नाही माझी साडी जाळायची.
अहो पण मी जाळलीच नाही ना.
आता जर तुला राग येईल ना, मग मी जर तुझी साडी जाळली तर मग तुला राग नाही येणार का?
हा.
तुम्ही कम खोटं बोलत हो.
ते फोन गेला खाली, फोन फुटला.
कोण फुटला? खोटं काय बोलू मी? जे आहे ते आहेच, जे खरी गोष्ट ती आहेच खरी गोष्ट. साडी कोणी जाळली खरं खरं सांगायचं, खरं बोलायचं माणसाने, खरं बोलायचं.
तिकडं मी नाही. तुमच्या हाताने टाकली ना पण तुम्ही.
मग मी नाही टाकली माझ्या हाताने, मी माझ्या हाताने टाकली ना साडी. तो तो हातात साडी, तू तो साडी. ती कशी असती, तिला मजा वाटते आहे का ती तुझी माझी. मग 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 मम्मीची साडी जाळली.
मम्मी त्यांनी जाळली तुम्ही.
मग मग मग
ते माझी साडी जाळूच शकत नाही. त्याला माहिती त्याने साडी जाळली तर मला दुसरी.
एवढा विश्वास आहे, मी तर व्हिडिओच काढायला पाहिजे होता.
मग मग व्हिडिओ का नाही काढला?
पण त्याने जर त्याला माहिती की त्याने जर माझी साडी जाळली तर तो त्याला माहिती मम्मी माझ्याकडून नवी साडी घेईल.
कोणी जाळली खरं सांग.
तूच.
थंडी कोणाला वाजती रोज संध्याकाळी?
काय खोटं बोलायचं तुम्ही.
मग तूच जाळली, तिनेच जाळली साडी.
थंडी कोणाला वाजती?
मम्मी तू तिला बोल, तू तिला बोल साडी जाळली तर बोलली तर तेव्हा बोलायला पाहिजे ना, तू साडी जाळली की नाही तिने.
खोटं बोलायला लिमिट पाहिजे, लिमिट.
मग
हिची आवडती साडी कोणती?
तिने तिने साडी जाळली तर मग तू तिला बोलायला पाहिजे ना.
एवढे दिवस कोणा सांगितलं?
हा
एवढे दिवस.
मग
काहून नाही सांगितलं पण तुम्ही इतके दिवस माझी साडी जाळली?
पण खरं पप्पा त्यांनी जाळली ना, मग कस काय सांगत आहे?
सस्पेन्स ठेवलं, तिने सांगितलं नाही कोणालाच. मग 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 तू तुझी चूक झाकेली, मग हिने झाकेली.
स्वतःची चूक झाकीणारच ना तुम्ही.
मग तुझी चूक झाकेलेली ती मला सांगू नको. तू खरं खऱ्यावर बोल, खरं खरं बोलायचं, जे बोलायचं खरं खरं बोल, नाही तर हे बघ कोण आहे ना, तू चूक करू ना, <laughs> तू चूक करून करेन कोण, कळलं ना?
माझ्याकडे
मग मग ते बघ इकडे व्हिडिओ चालू आहे माझा.
ते कोण लागत नाही.
मग मग खरं बोल, जाळली का नाही साडी?
पप्पा मी नाही जाळली.
तो जाळली साडी.
काय खोटं बोल.
मग मग
तुम्ही दोघ जण एक काम करा, तू 500 रुपये दे, तो 500 रुपये देऊन दोघं जण 1000
मग 1000 रुपयाची
मी
रुपये
साडी होती ती.
कुठून देऊ, पण तुम्ही
देऊन टाका.
मग <laughs> मी 1000 रुपयाची साडी आणली होती, ती साडी का जाळली तू?
खरं बोला.
मग मग 1000 रुपयाची साडी होती ती, 1000 रुपयाची साडी.
चिडी लावू नका तुम्ही व्हिडिओ साठी, खरं बोला. मूड ऑफ करतो मी.
मग
मग पप्पा दिवसभर खुश आहे, आले का मूड ऑफ करून ठेवते तर बिन कामाचं.
मग मग साडी साडी मम्मी तू तिला काही बोलत कोण नाही?
ते साडीचं पदर
बोल ना तू तिला, मार तू तिला बिंदास, मार मार तिला, मार तू बिंदास, मी हायतोय मागं, मार तू, मार तू तिला, मग मार तू.
तुमच्या दोघांचं चाललंय ना. मग माझी साडी <laughs> कसं करते? मला काऊन ढकलायला पण तू तू वय इकडं.
मग आज थोडी
रडायला लागली ती पहिलीच, बोलायच्या आधीच रडायला लागली ती.
मग नाही, तिने साडी जाळायच्या आधी विचार करायला पाहिजे. तो मार बिंदास, धर धर, हे की का कोण तोच तिला कोण धर.
पागल आहे का रे तू?
मग आता बोल ना तिला.
सर हे कोण तुटला का नाही शिवानी? हो याचं 5-10 रुपयाचं नुकसान करायला येतं.
<laughs> मग तुला एवढी साडी जाळली, 1000 रुपये नुकसान, त्याचं काही वाटत नाही तुला, 10 रुपयाचं काय करायचं? मग
मला माहीतच नाही कोणती साडी जाळली तिने तर.
मी सांगेन तुला कोणती साडी जाळली, मला माहिती आहे.
कोणती मला सांग, तुम्ही सांगता ना.
1000 रुपये साडी जाळलेली तिने. बोल ना आता, खरं खरं बोल ना, तिकडे बघून बोल ना, कॅमेरा चालू म्हणून इकडे बोलणार मला माहिती आहे ना, म्हणून मी कॅमेरा पुढे बोलणार आहे तुला. मी माघारी कोण बोलणार नाही, कारण मी जर माघारी बोललो मला माहिती आहे तू वेगळी गोष्ट आहे.
थंडी कोणाला वाजती?
थंडी तिलाच वाजती. शेकोटी कोण करतं विचार पप्पा, शेकोटी कोण करतं खरं खरं सांगा.
कोण करताय?
मग सांगा ना, शेकोटी कोण करतं?
खरं बोलत जा ना.
तुम्ही दोघं वरती आहे.
मग दोघं म्हणजे ती होती.
तुम्ही दोघं वर जातात संध्याकाळी, आम्हाला माहिती का तुम्ही वर जाऊन काय करता तर.
अरे पण तिला म्हणलं, आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, आमच्या तर काय विषय होतो माहिती आहे का, शेकोटी करायची असली थंडी गाराविषयी तर दुकानामध्ये थोडे पुठ्ठे वाटे उरलेले असते, ते घेऊन येतो घरी मी जाळासाठी. आता जाळासाठी पुठ्ठे आणले होते आणि नेमकं त्या टायमिंगला आहे ना ते पुठ्ठे संपले. आणि ते पुठ्ठे संपले, ते हिने काय केलं, मम्मी साडी तिथं वाळू घातली होती, ती साडी घेतली जाळून टाकली.
खोटं बोलू.
साडी जाळून टाकली आणि ती कोण फेकाफेकी करायली.
कोणचं काम नाश करायली तू? बिचाराने मेहनतीने दिलेला असतो कोणी. हळदी कुंकाल कोण दिला ते कोण उचल रे?
मग मग आज थोडी असतं.
कोण उचल? तू सांग ना कोणी जाळली तर.
मी सांगते तुम्हाला किती वेळची त्यांनी जायला तुम्ही म्हणतात विश्वास आहे. मी मला बोलायला थोबडच नाही राहिलं. कोणाला बोललो तुम्ही?
त्यो साडी जाळू शकत नाही, कारण त्याला माहिती आहे 1000 रुपये दंड पडेल साडीला.
बोल बोल.
काय पीडा करून घेतली मी हाताने.
आता कसं काय कबूल केली? कबूल केली की नाही आता? कबूल मग मग आता काय म्हणली तू?
कबूल मी नाही केली.
काय पिढा करून घेतली मी हाताने?
मी पप्पा मी म्हणलं आणि त्यांनी लगेच आणली. हात चूक कोणाची जे जाऊन आणतात त्याची.
हा.
मी आणलीच नाही ना.
म्हणजे जाळली तुम्ही.
मी त्या साडीचा हात नाही लावला बाबा. मी फक्त शाकायला होतो. मला काही संबंध नाही त्या साडीचा.
काय खोटं बोलता तुम्ही?
खोटं काय बोलायचं? जे आहे ते आहे आताची गोष्ट.
साडी आणायची कोणी सांगितली?
मग
तो
मग
खोटा माणूस तोंडावरच बघितलाय.
मग कशाला बघितलाय? कशाला बघितलाय? मग तू मग <laughs> घरी दुकानात राहत म्हणजे दुकानात <laughs> काय गाडी टाकून ठेवली का तिकडे मला?
तुम्ही ना दुकानातच राहत जा, घरी तरी काय आले आता?
होय मम्मी, तू तिला बोल ना. भांड तू तिच्या बरं भांड.
तू काऊन माय मागे लागतो? तू आमचे काऊन भांडणं लावून देतो?
अरे तू भांड तिच्या बरं.
पण तुम्ही दोघांनी केलं ते कार्यक्रम, तुम्ही तुमचं बघा.
तुम्ही भांडा, दोघी जण भांडा. अरे पण झाडी तुही होती ना.
तिला एकटीला काय मी तिला का मारणार आहे का मी?
मग मग ती साडी तुही होती ना.
मला काय मला नाही सांगायचं.
तू बोल बोल तिला.
जा बरं तू तिकडं.
साडीसाठी बोल.
तू तू तिने तुला आणायला सांगितली, तो फेकली, तो जाळली, मला सांगू नको. तुमच्या दोघात मिलीजुली सरकार आहे तुमची दोघांची.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला सांगा. मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो.
पण असं मम्मीची साडी कोणी जाळतं का सांगा तुम्ही?
थोडंसं वातावरण मी जरासं चेंज करतो आणि मग भेटतो तुम्हाला. थांबा, चला. तुम्ही तोपर्यंत सबस्क्राईब करा. पुढची कथा ऐकासाठी तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पुढची कथा बी दाखवतो मी काय आहे काय नाही.
इकडे पाय, पहिला चेहरा पाय आधी इकडं.
तर चला, ते चेहरा बघू शकता तुम्ही जरासा.
तो नीट कर, तो नीट करतो.
काय नका बघू महत्व.
पण शिवानी खरं माझी साडी ती चांगली होती खरं. त्या बिलकुल काही नाही झालं त्याला. मी खोबरं वाळू घातलं होतं, आता माझ्या लक्षात आलं.
<laughs>
बरोबर आहे.
माझ्या डोक्याला टेन्शन नको देऊ. रात्र तरी चांगलं.
नाही पण हे बरोबर नाही शिवानी. कोणाची आवडती साडी कधीच जाळायची नसती माहिती का?